नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं युवा नेतृत्व देवाभाऊ गायकवाड मित्रपरिवाराचे स्नेही उद्योजक विकास गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त नाणे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना च- पावसाचे दिवस आणि विद्यार्थ्यांची गरज ओळखून व- छत्री वाटप कार्यक्रम करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी हे अ, या ज्या शाळेमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे त्या ठिकाणी उद्योजक विकास गायकवाड ह्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. शाळेच्या प्रती असणारा सामाजिक भाव ओळखून विद्यार्थ्यांसाठी छत्री वाटप कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. शाळेचे शिक्षक आहेत. आम्ही अ, सरांकडनं जाणून घेतोय. काय नाव सर आणि काय सांगाल आजच्या या प्रोग्रामबद्दल?
मी सोमनाथ गोडसे, नाणे माध्यमिक विद्यालयाचा शिक्षक आहे. विकास गायकवाड या विद्यार्थ्याच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने सगळा मित्रपरिवार या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी शाळेमध्ये वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि वाढदिवस या ठिकाणी संपन्न सुद्धा झालेला आहे. आपल्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी अत्यंत सामान्य गरीब कुटुंबामधील आहेत, डोंगराळ भागामधील आहेत. विद्यार्थ्यांची पावसाळ्यामध्ये येण्या जाण्याची कोणतीही सोय नाही, पण विद्यार्थ्यांना छत्री असावी, विद्यार्थ्यांचं पावसापासून संरक्षण व्हावं, हा एक चांगला दृष्टिकोन मनामध्ये ठेवून विकासभाऊ गायकवाड यांनी या ठिकाणी छत्री वाटप सर्व विद्यार्थ्यांना केलेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा शा- शाळेमध्ये विकासने खूप चांगल्या पद्धतीची कामं केली आहेत, शाळेला मदत केली आहे, त्याबद्दल विकासचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि विकासने एक चांगला आदर्श घालून दिला आहे, त्याबद्दल त्याला धन्यवाद देतो.
अ, या ठिकाणी अ, स्व- स्वामी गायकवाड आहेत. काय सांगाल कार्यक्रमासंदर्भात?
आज या ठिकाणी आमचे लहान बंधू उद्योजक विकास गायकवाड यांचा नाणे माध्यमिक विद्यालयात वाढदिवस साजरा होत असताना त्यांनी ठरवलं की माझा वाढदिवस हा एक सामाजिक उपक्रमामधून संपन्न झाला पाहिजे, म्हणून मा मी या शाळेचा माजी विद्यार्थी असून या शाळेतील विद्यार्थी साई वाऊंड असेल, नाणे असेल, या उकसनवाडी गावठाण असेल, या या ठिकाणाहून येणारे सर्व विद्यार्थी येत असतात. त्यांनी पाहिलं येता जाता काही विद्यार्थी भिजत येत जात होते. ही बाब त्यांनी लक्षात घेऊन या विद्यार्थ्यांना आपण सामाजिक उपक्रम म्हणून वाढदिवसानिमित्त छत्री वाटप करू असा त्यांनी एक पण केला व आज त्याच्या वाढदिवसानिमित्त या स शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्याचं ठरवलं आहे. माझा लहान भाऊ म्हणून तो जे आहे सामाजिक कार्य करतोय त्याचा आम्हाला खरंच अभिमान वाटतोय आणि त्याच्या पुढील वाटचालीस वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अ, तर या ठिकाणी काय नाव आणि काय सांगाल या आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
माझं नाव निवृत्ती ठाकर. आमचे मित्र विकासभाऊ गायकवाड हे अतिशय चांगला कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी कायम म्हणजे सगळ्या मित्रपरिवारामध्ये चांगले संबंध, चांगले विचार आचार, एक काहीतरी भावना चांगली विद्यार्थ्यांसाठी, तर त्याचे चांगला उपक्रम त्यांनी घेतलेला आहे आणि त्यांच्या आमच्याही सगळ्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बर, तर काही विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्यात आलेली आहे की विद्यार्थ्यांची गरज ओळखून की वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी उपक्रम केला पाहिजे ही आणि शाळेप्रती असणारी सामाजिक बांधिलकी यामधनं काय नाव तुझं आणि काय सांगशील की तुमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी छत्री वाटप केली?
नमस्कार नमस्कार, माझं नाव श्रद्धा दशरथ पिंगळे, मी साईगावात राहते आणि आमची गरज ओळखून म्हणजे तेही एकदम असे सामान्यच कुटुंबातले आहेत आणि आम्ही सर्व सामान्यच कुटुंबातले विद्यार्थी आहोत, तरीही त्यांनी सामान्य परिस्थिती असून सुद्धा आमच्या सर्व मुलांसाठी छत्री वाटप केली. त्यांच्या त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनपूर्वक आभार मानते. आणि गेल्या वर्षी त्यांनी शाळेचीच गरज ओळखून असे दरवेळेस म्हणजे ज्या वेळेस शाळेत येतात त्यावेळेस दरवेळेस आपल्या शाळेची विचारपूस करतात सर्व शिक्षकांकडे, त्याबद्दलही मी त्यांचा आभार मानते. कारण सर्व विद्यार्थी हे सामान्य कुटुंबातलेच आहेत आणि गेल्या वर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शाळेत ताटं वाटप केली, कारण विद्यार्थ्यांची ती गरज होती. आणि दरवेळेस म्हणजे नाही का, आज लोकांकडे खूप श्रीमंती असते तरीही ते आज गरीब मुलांना एवढंही नाही करत आणि तेही एकदम सामान्य असून सामान्य मुलांची गरज ओळखतात. आता आम्ही साई, वाऊंड, नाणे, नाणवली अशा विविध शाळे गावातून आम्ही ह्या शाळेत येतो, तर आमची अशी गरज ओळखून अनेक संस्थांनी, अनेक म्हणजे नाही कंपन्यांनी, तसंच ह्या भाऊंचं सुद्धा खरंच त्यांच्या त्यांना वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि भाऊंनी खरंच ह्या समाजापुढे म्हणजे आत्ता एवढे जण जमली आहेत त्यांच्या पुढे सुद्धा, आणि जेव्हा आपण ही न्यूज लोक पाहतील त्यांच्यासमोर सुद्धा एक असा आदर्श आहे की एकदम सामान्य कुटुंबातला असून सुद्धा की या गरीब मुलांना देण्याची एक मनामध्ये जी इच्छा असते ती त्यांच्याकडे आहे भाऊंकडं. आणि खरंच भाऊ, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसांच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बर, काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव गौरी अमोल नाणेकर, मी नाणेगावात राहते. दरवर्षीप्रमाणे स- भाऊंचा बड्डे असेल तर ते मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी ताटं वाटप केली आणि ह्यावेळेस छत्री, म्हणजे दरवर्षी आम्ही पावसात भिजत येतो, काही मुलांकडे छत्र्या नसतात, रेनकोट नसतात, तरी त्यांनी आमची गरज ओळखून आम्हाला या शाळेत छत्र्या वाटप दिला आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही सर्व विद्यार्थी त्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला छत्र्या वाटप केल्याबद्दल.
बर, तुम्ही इतक्या ग्रामीण भागात येतात तर येण्या जाण्याची व्यवस्था काय आहे तुमची?
येण्या जाण्याची व्यवस्था आमच्याकडे काहीच अशी नाही आणि आमचे शिक्षक दरवेळेस कोणत्या संस्थांकडे म्हणा, कंपन्यांकडे म्हणा, दरवेळेस काही ना काहीतरी मागण्या करतच असतात.
बरं, आता तुम्हाला ज्या सायकली वगैरे आहेत का ये जा करण्यासाठी? जर सायकली नसत्या तर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडे काय तुमची मागणी आहे का?
काहीच नाहीये.
तुम्ही या जिजाऊ सावित्री पाय पायपीट करत येतात, याबद्दल काय सांगशील? मावळचे आमदारांकडे काय मागणी?
मी मावळच्या आमदारांकडे मागणी करते की आमच्या सर्व शिक्षकांकडून की नाही का ह्या मुलांसाठी सायकली किंवा येण्या जाण्याची काहीतरी सोय व्हावी यासाठी त्यांनी खरंच प्रयत्न करावे. आमचे सर्व शिक्षक प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी जातात तिथे म्हणजे नाही का मागतच असतात की काहीतरी आमच्या विद्यार्थ्यांना द्या, आमचे विद्यार्थी गरीब आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत. आमच्या शिक्षकां
बरं, तुमच्याकडे एस टी येते का नाही?
नाही, काहीच नाही साधन, आम्हाला चालतच यावं लागतं. हे सर्व विद्यार्थी नाणे, नानवली, वाऊण, साई ह्या गावात आम्ही येतो, चालतच यावं लागतं.
बरं, चालून चालून थकल्यानंतर अभ्यास होत नसन, यासाठी काय सांग?
हा, त्या तर समस्या येतातच. आणि पाऊस कळायचं कसं, गाडी तर काही भेटतच नाही, काही साधनच नाही, त्यामुळे इथनं चालत जायचं, पाऊस आल्यावरती कुठेतरी थांबावं लागतं, त्यासाठी सुद्धा काहीच नाहीये. म्हणजे नाही का अशी भीतीच असते ना मनात. आता आम्ही मुली आहोत, आता इथनं साईपर्यंत जायचंय, काही मुलींना वाऊंडपर्यंत जायचंय, म्हणजे असं मनामध्ये काहीतरी असतंच ना, भीती असते. तसे आम्हाला काहीच नाही ना साधन, आम्ही चालत जातो, चालतच येतो, असंच असतं.
अ, काय तुझे काय आमदारांना काय विनंती करशील? मावळचे आमदार सुनील शेळके तुम्हाला सायकली भेटल्या पाहिजे या संदर्भात.
मी त्यांना एकच विनंती करेल की नाणे, साई, वाऊंड किंवा नानोल ह्या गावातनं मुली मुलं सगळे चालत येतात, तर त्यांनी सायकल देण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे.
बर. तर या ठिकाणी विकास भाऊंनी अ, पावसामध्ये विद्यार्थी भिजू नये या यासाठी त्यांनी जे अ, छत्री वाटप केलेली आहे, पण या मुलांची पायपीट करून त्यां ते थकले जातात आणि त्यांचं शैक्षणिक नुकसान पण होते. तर मावळच्या आमदारांनी या विद्यार्थ्यांसाठी सायकलींची व्यवस्था केली तर या जिजाऊ सावित्रीची पायपीट थांबली जाईल. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.